हा ए, इकडनं ये.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. जसं की लास्ट आम्ही भंडारदऱ्याला गेलो होतो फिरायला. त्यानंतर भंडारदऱ्याच्या तिथेच म्हणजे इगतपुरीला ॲक्च्युली जवळ आहे दोन्ही. इगतपुरीहून येताना आम्ही भंडारदऱ्यात काही स्पॉट बंद होते, त्याच्यामुळे काही एवढी मज्जा नाही आली काही स्पॉटमुळे. मग येताना इगतपुरीला धबधब्याला गेलो, तिथे खूप एन्जॉय केलं. धबधबे होते पण मला काही बोलवता नाही आलं मल्हारमुळे, पण छान वाटलं बघून, खूप दिवसांनी गेले होते त्याच्यामुळे. त्यानंतर मल्हार तर खूप खुश होता, बाकी आजूबाजूला सगळं बघून. हे आले ते आम्हाला घ्यायला. सगळ्यात जास्त फिरायला हॅपी म्हणजे माझे मिस्टर. त्यांना फिरायला खूप खूप आवडतं, त्यामुळे मी प्रत्येक सुट्टीला, ते फौजी आहेत त्याच्यामुळे प्रत्येक सुट्टीला आम्ही कुठे ना कुठे फिरायला जातच असतो. नवीन नवीन स्पॉट किंवा नाही जरी झालं तरी नाशिकच्या फिक्स, कारण नाशिकलाच होते मी पहिले कुठून, तर नाशिकला फिरायचोच आम्ही खूप.
झालं आपलं. सटकले होते दगडावरून.
आणि इकडे जरी आलो तरी काही ना काही कारणास्तव नाशिकला जायला लागतं. सो तिकडचे तिकडे आम्ही फिरत असतो गेलो की एक दिवस जाऊ, दोन दिवस जाऊ, पण काही ना काही बघूनच येतो आम्ही नक्कीच. हे मला सांगत होते फोटोसाठी इकडनं इकडनं हळूच ये, कारण मला पाण्याची खूप भीती वाटते, त्यामुळे मी काही जास्त जात नाही. त्यानंतर डान्सचे व्हिडिओ किंवा नॉर्मल व्हिडिओ क्लिप्स वगैरे फोटोज काढले. विशुमोहिनीने आम्ही मी दोघींचे फोटो व्हिडिओ काढून दिले, त्यांनी माझे काढले. त्यानंतर आमची सुरू झाली पुढची जर्नी. नेक्स्ट स्पॉटला आम्ही जायला सुरुवात केली. आम्ही तेव्हा ॲक्च्युली दोन धबधबे होते, त्याच्यामध्ये कन्फ्युजन
असे रिलॅक्स रिलॅक्स
कन्फ्युजन होतं की हा तोच आहे, पण सेम तसेच असे दोन धबधबे होते, फक्त एक थोडा जवळ आणि एक थोडा लांब.
हा, हे बघ, हेच आहे ते ते धबधब्याच्या इथं डॅमचं
तर आम्ही धबधबे पाहिले,
हेच होतं. हा दुसराच धबधबा होता. तू सांगितलं होतं, नदीसारखं नाही.
त्याच्यावरती चाललं होतं डिस्कशन सर्वांचं.
धर धर झापलं.
आणि तुम्हाला माहिती का तो धबधबा भारी होता.
त्यानंतर आमची जर्नी झाली चालू घरी जायला, पण आम्ही रस्त्याने थांबून
शिव नाही, डबल रे, पुढचा आहे, पुढचा
हाच आहे, हाच आहे. हा हाच आहे, मध्ये जावं लागतो खूप पाय पाय आणि तो आहे ना एकदम भारी वाटतो.
गाडीमध्ये गाणे लावून डान्स सुरू केला. सर्वांनी खूप एन्जॉय केला डान्स करायला,
हा.
त्याचे पुढचा बी
कारण डान्सने माइंड फ्रेश होतं आणि बॉडी फ्रेश होतं.
हा का? पण हा असाच एकदम असं मस्त नाही लागत थोडं.
सो त्यानंतर आम्ही
सेम आहे का नाही?
हा, सेम आहे, सेम आहे खरंच.
एका जागी गाडी थांबून डान्स केला सर्वांनी.
मग तेवढंच आहे का तुम्हाला एवढं मध्ये चालायला
नाही नाही, बा, आपली चालत नाही, डबल डबल पाणी.
आणि माझ्या मिस्टरांनी केला आणि माझ्या फ्रेंड्सनी.
पण नाही तो. हा हाच आहे, हाच आहे. खाली शेजारी पाणी खूप होतं आणि आता जास्त पाणी पण त्याच्यापेक्षा कमी होतं.
त्याच्यापेक्षा लय लय असतं पाणी ते.
नाही, मग आम्ही थोडं कमी पाण्यात आलो.
शेवट असा खूप हॅप्पी झाला, खूप मज्जा आली डान्स करायला खूप फ्रीली. त्यानंतर आम्ही वापस घरी जायला निघालो. मल्हार झोपलेला होता, थोडंसं लेट झालं जायला, दहा नऊ दहा वाजले.
झोपावंच लागन.